हॅलो.
येतंय का मला सर? दर्शन आहे?
काल या टाइमपर्यंत झालं होतं नाही का?
आज सुद्धा विश्वास तसा व्यक्ती नव्हता, म्हणजे बोलायला बी एकदम मन मोकळं.
रोखठोक बोलणार होता.
हा.
मग का बरं?
स्वामी पावले असं म्हणतात. खऱ्या अर्थानं राजकारणात बोलायचं काय आणि करायचं वेगळं यालाच राजकारण म्हणतात. परंतु या सर्व गोष्टींना बाजूला ठेवत जे बोलणार ते दादा करणारच अशी स्वतःची प्रतिमा करणारे या महाराष्ट्राचे लाडके माजी उपमुख्यमंत्री यांचं काल निधन झालं. खऱ्या अर्थाने हे निधन आज सुद्धा खरं पटत नाहीये की दादा आपल्यातून गेले आहेत. अतिशय परखडपणे बोलणारा व्यक्तिमत्व, कुणाला राग येईल, कुणाला वाईट वाटेल याचा विचार न करता जे सत्य आहे ते सत्य मांडून त्या ठिकाणी स्वतःची भूमिका ते त्या ठिकाणी स्पष्ट करत होते. आणि दादांचे अगदी 15 दिवसात आधीचे काही शब्द आहेत की राजकारण हे फार ओंगाळ आहे, तुम्ही व्यवसाय करा. कारण त्यांना राजकारणाचा जो काही स्तर ढासळला होता तो त्यांनी पाहिला, परंतु सतत एक 3 ते 4 दशक त्यांनी राजकारण केलं, परंतु कोणाच्याबद्दल खालच्या पातळीचे शब्द त्यांनी कधी वापरले नाहीत. असा कधी वाटलं नाही की ते कुठल्या नेत्याबद्दल बोलताना त्यांची जीभ घसरली किंवा कधीतरी वाईट शब्द त्यांनी प्रयोग केले. म्हणजे अतिशय सुसंस्कृत असं राजकारणी म्हणून दादांचा नावलौकिक होता. त्यांचं जाणं दुसाणे ग्रामस्थ यांच्या वतीने दादांना भावपुष्प अर्पण करण्यासाठी आपण या ठिकाणी दुसाणे ग्रामपंचायत येथे जमलेलो आहोत. तरी मी या ठिकाणी आपल्या
गेला ना.